सावळ्याची जणू सावली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळतं आहे की अप्पूने सावलीकडे हट्टच धरलेला आहे की सारंगदाजीला बोलल्याशिवाय मी औषध गोळ्या अजिबात घेणार नाही. त्यामुळे अप्पूने पुन्हा वाट बघून सावलीला फोन लावलेला असतो आणि तो सारंगदाजीला बोलण्याचा हट्टच करून बसलेला असतो. फोन चालूच असतो आणि सावली सारंगच्या रूमच्या बाहेर निघून जात बाहेर जाते, दरवाजा वाजवते. त्यावेळेस सारंग दरवाजा उघडतो, तो फोनवर बोलत असतो. त्यावेळेस सावली सारंगला म्हणते की सर, माझी एक अडचण आहे, एकदा ऐकून घ्या. माझा लहान भाऊ आहे अप्पू, तुमच्याशी बोलण्याचा हट्टच करतोय. मी त्याला खूप समजावलं आहे पण तो ऐकतच नाही. तो तुम्हाला बोलल्याशिवाय त्याची औषध गोळ्या घेणार नाही आहे आणि तुम्हाला तर माहिती आहे त्याची अवस्था कशी आहे. तर तुम्ही प्लीज एकदा माझ्या भावाशी बोलाल का? मी हात जोडून तुम्हाला विनंती करते. हे ऐकून सागरचं मन सारंगचं मन थोडंसं पाघळतं आणि तो अप्पूशी बोलायला तयार होतो. इकडे जयंती अप्पूला म्हणत असते की तुमची अक्की ना या सगळ्यांसारखीच खूप खोटारडी आहे, फसवलंय तिनं तुम्हाला, ती काही तुमचं बोलणं सारंगदाजीशी करूनच देणार नाही आहे, असं जयंती अप्पूला चिडवत असते. तेवढ्यात सखदेवाच्या मोबाईलवर सावलीचा फोन आलेला असतो आणि त्याच्यावरून सारंग बोलत असतो. सारंग अप्पूला म्हणतो की अप्पू, गोळ्या का नाही घेतल्या तू? हे ऐकून जयंतीचं तर तोंडच पडलेलं असतं. त्यावेळेस अप्पू म्हणतो की सारंगदाजी कशा आहात तुम्ही? दाजी माझ्या अक्कीची चांगली काळजी घ्या, ती खूप चांगली आहे, असं तो खूप गप्पा मारत असतो सारंगबरोबर. परंतु सारंग म्हणतो की तुला तुझ्या ताईची शपथ आहे, अगोदर तू गोळ्या घे आणि आपण नंतर खूप खूप बोलूया. आणि मग अप्पू स्वतःच्या गोळ्या घेतो आणि पुन्हा सारंगबरोबर फोनवर गप्पा मारत असतो. इकडं बबलूला सारंगने त्याचा अस्मीने गिफ्ट दिलेला एक शर्ट दिलेला असतो इस्त्री करण्यासाठी. बबलू तो घेऊन आलेला असतो. सोहम तिथे समोसा खात बसलेला असतो. सोहमकडून चुकून त्या शर्टवरती चटणी सांडते आणि त्याच्यावरती डाग लागतो. आता सोहमने आणि बबलूने मुद्दामच त्या अस्मीने दिलेला शर्ट खराब केलेला असतो, जेणेकरून पुन्हा सारंगला त्या अस्मीची अजिबात आठवण येऊ नये. हा सगळा प्लॅन सोहमचाच असतो. आता या सगळ्याचं खापर पुन्हा एकदा सावलीवर फुटणार आहे आणि सारंग सावलीला खूप खूप ओरडणार आहे असं आपल्याला बघायला मिळणार आहे. इकडे तिलोत्तमा फार फार चिडलेली असते. ती काही फाईल्स खाली फेकते आणि ती म्हणते की या वेळेला पुन्हा आपला सेल पडलेला आहे, काय प्रॉब्लेम आहे नील आणि राजकुमार, का असं होतंय?
तुमच्याकडून मी मला ही अपेक्षा नव्हती. त्यावेळेस ऐश्वर्यामध्येच बोलते आणि म्हणते की आई, राजकुमार व नील हे प्रोडक्शन बघतात आणि मार्केटिंग स्ट्रॅटजी सर्व जबाबदारी सारंगवर आहे. प्रोडक्शन is good, पण सारंगचं कामाकडे अजिबात लक्ष नाही आणि म्हणून सेल्स ड्रॉप झालेले आहेत. हे ऐकून तिलोत्तमाला प्रचंड राग येतो. तेवढ्यात तिथे सावली काहीतरी घेऊन आलेली असते. तिलोत्तमा चंद्रकांतकडे बघून म्हणते की ही मुलगी घरात आल्यापासून आपलं घर समृद्ध होईल असं म्हणाला होतात तुम्ही, आणि काय झालं बघताय ना. ऐश्वर्या सावलीला म्हणते, ए मुली, इथं तुझा विषय चाललाय म्हणून ऐकत उभं राहायचं नाही आणि लावालावी तर अजिबात करायची नाही, नाहीतर सगळं जाऊन सांगशील पुन्हा सारंगच्या रूममध्ये. ती तिलोत्तमाला सांगते की ही सारंगच्या रूममध्ये मगाशी गेलेली होती. हे ऐकून तर तिलोत्तमाचा पारा अजूनच चढलेला असतो आणि ती जोरजोरात सावलीला ओरडते. आजचा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.